श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण हरिमाऊली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की साडेसाती म्हणजे नेमके काय, त्याचा आध्यात्मिक अर्थ काय आहे, त्याची तीव्रता कोणत्या घटकामुळे वाढते, ती तीव्रता कशामुळे कमी होईल आपली, नेमके असे काय करावे की आपल्या मागचा शनी, आपल्या मागची साडेसाती निघून जाईल, ते ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे यामध्ये आहेत. जेव्हा शनिग्रह जातकाच्या जन्मराशीच्या एक रास आधी स्वतःच्या जन्मराशीत आणि एक रास नंतर भ्रमण करतो तेव्हा एकूण साडेसातीचा कालावधी सुमारे सात वर्षे सहा महिने असा असतो. म्हणजे अडीच प्लस अडीच प्लस अडीच is equal to साडेसात असा असतो. तर त्याचे तीन टप्पे कोणते आणि त्या तीन टप्प्यांचं काय महत्त्व आहे हे आपण पाहूयात. तर सर्वात पहिला टप्पा असा आहे की प्रथम अडीच वर्षे म्हणजेच त्याला पूर्वार्ध म्हणतो. शनी जातकाच्या जन्मराशीच्या मागील राशीत असतो ह्यावेळी, म्हणजेच पूर्वार्धामध्ये मागील राशीमध्ये असतो. तर ही वेळ अनेकदा कुटुंब, आरोग्य, मनशांती ह्या गोष्टींवर परिणाम करत असते. जुनं सोडून नवीन स्वीकारण्याचा हा एक काळ असतो पूर्वार्ध. आता आपण पाहूया साडेसातीचा दुसरा टप्पा म्हणजेच मध्यकाल, मधली अडीच वर्षे. तर शनी ह्यावेळी जन्मराशीमध्ये प्रवेश करत असतो आणि ह्या काळामध्ये स्वतःच्या कर्तृत्वाची परीक्षा असती, मानसिक दडपण येत असतं आणि कर्मफळांचा परिणाम जास्त जाणवत असतो. हा आहे मध्यकाल. परंतु हाच काळ आत्मशोधनाचा आणि धैर्याचा असतो. आता आपण पाहूया साडेसातीचा तिसरा टप्पा म्हणजे उत्तरार्ध. पहिला टप्पा आपण पूर्वार्ध पाहिलेला आहे, दुसरा मध्यकाल पाहिलेला आहे आणि आता पाहूया उत्तरार्ध म्हणजेच तिसरा टप्पा. शेवटची अडीच वर्षे शनी जन्मराशीनंतरच्या राशीत प्रवेश करतो. या काळात मागील परिणामांमधून समतोल साधला जातो. जुन्या समस्या सुटतात, परंतु कधीकधी आर्थिक जबाबदाऱ्या वाढतात. साधारणपणे हा काळ सावरण्याचा काळ असतो. तर आता पाहूया की साडेसातीची तीव्रता वाढवणारे कोणते घटक आहेत. तर साडेसातीची तीव्रता वाढविणारे घटक, साडेसातीची तीव्रता ही सर्वांसाठी सारखी नसते, ती ह्या गोष्टींवरती अवलंबून असते. जसे की नंबर एक, शनीच्या जन्मकुंडलीतील स्थान. म्हणजे आपल्या जन्मकुंडलीमध्ये शनीचे स्थान कुठे आहे, नेमके ते केंद्रामध्ये आहे का त्रिकोणात आहे, नीच आहे का उच्च आहे का मित्र राशीत आहे की शत्रू राशीत आहे, हे फार महत्त्वाचे असते. नंबर दोन, शनीची दृष्टी. शुभ ग्रहांकडून दृष्ट असल्यास परिणाम त्याचे सौम्य होतात. शनीचा प्र परिणाम आपल्यावर सौम्य होतो. नंबर तीन, चालू दशा, अंतर्दशा. जर त्या काळामध्ये शनीचीच दशा चालू असेल तर प्रभाव अधिक तीव्र असू शकतो. नंबर चार, लग्न आणि राशी यांतील भेद.
काही वेळा लग्न राशींच्या तुलनेमध्ये जन्मराशीवर कमी प्रभाव जाणवतो किंवा याच्या उलट. नंबर पाच, शुभयोग व राजयोग. जर जन्मकुंडलीमध्ये शुभयोग जसे की लक्ष्मी योग, गजकेसरी योग इत्यादी जर योग असतील तर शनीचे अनिष्ट फळ कमी होते. त्याच्यामुळं आपल्याला फारसा त्रास जाणत नाही, कारण त्या काळामध्ये आपल्यावरती शनीचा प्रभाव एकदम म्हणजे सौम्यपेक्षा देखील कमी असतो. त्यानंतर आता आपण पाहूया की साडेसातीचा आध्यात्मिक अर्थ काय आहे. शनी हा कर्माचा शिक्षक आहे. तो शिक्षा देत नाही, तर तो शुद्धीकरण करत असतो. तो आपल्याला खरे वास्तव्य दाखवतो. आपला अहंकार, दिखावा, आळस, चुकीचे संबंध, खोटं जीवन ह्यांचं विसर्जन करायला लावतो. त्यामुळं आपल्यापासून ह्या निगेटिव्ह शक्ती पूर्ण दूर जायला लागतात आणि आपल्याला खरेपणा म्हणजे जे काही खरे आहे ते आपल्यासमोर यायला लागतं. ज्यांनी या काळात संयम, श्रम, साधना, प्रामाणिकता आणि नम्रता स्वीकारली त्यांना शनी अनमोल स्थैर्य आणि यश देतो. त्यामुळेच आता साडेसाती जर असेल तर नेमके काय करावे की ज्याने ज्याच्यामुळे आपल्या मागचा शनी लागला आपण जे म्हणतो किंवा साडेसाती गायब होते, तर शनिवारचा उपवास करावा किंवा तिळाचे तेल दान करावे किंवा शनी स्तोत्र वाचावं, शनी कवच वाचावं, हनुमान चालिसा म्हणावी, यांचं पठण करावं, शिव आणि हनुमान उपासना करावी, कष्टातून पळून जाऊ नये, प्रामाणिकपणे कर्म करावेत, वृद्ध, गरीब, श्रमिक वर्गांचा आदर करा. हे एक शनीचेच रूप मानले जाते. चला तर मग मित्रमैत्रिणींनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन माहितीसोबत. मी आशा करते की तुम्हाला साडेसातीबद्दलचे सर्व प्रश्न मिटले असतील. जर नसतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, जेणेकरून तुमच्या इतर प्रियजनांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांचे देखील प्रश्न मिटतील आणि ते देखील आनंदानं सुखमय जीवन जगतील. आपल्या हिंदू धर्माचा, आपल्या परंपरेचा प्रसार करूया आणि सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.